लोकनेते स्वर्गीय मारुतीराव घुले पाटील यांच्या पंच्याण्णव जयंतीनिमित्त उसळला अलोट जनसागर. लोकनेते स्वर्गीय मारुतीराव घुले पाटील यांच्या पंच्याण्णव जयंतीनिमित्त ऊस शेतामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा गौरव समारंभ लोकनेते मारुतीरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील यांच्या शुभ हस्ते व शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील व आमदार पांडुरंग अभंग, शेवगाव पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिजा भैया घुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी लोकनेते मारुतीरावजी घुले पाटील सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी आणि सांस्कृतिक मंडळ तसेच विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.